सराईत व गंभीर गुन्हे असलेल्या आरोपींनी सशस्त्र दरोडा टाकला खरा, परंतु सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी अवघ्या चार तासातच आरोपींना मुद्देमालासह अटक केली. शिवाय गुन्ह्यात वापरलेली हत्यारं व वाहने जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय. ही घटना म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विरळी गावाजवळ घडली आहे. त्याचं घडलं असं की दिडबागवाडी येथील नागेश मोहन दिडबाग यांनी रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी म्हसवड पोलीस ठाण्यात दरोड्याची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीत त्यांनी नमूद केलं होतं की त्यांचे मित्र आणि सासरे यांच्यासोबत विरळी येथील शिवनेरी अवतार ढाब्याजवळ जेवण केलं. त्यानंतर रात्री पावणे दहाच्या सुमारास परत जात असताना दोन मोटरसायकलवरून सहा ते सात अज्ञात दरोडेखोरांनी येऊन त्यांना लोखंडी रॉडने तसेच तलवार, कोयता आणि बंदुकीचा धाक दाखवून सोन्याच्या चैनी व रोख रक्कम असा पाच लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली. आरोपींना पकडण्यासाठी त्यांनी विशेष पथक तयार करून शोधमोहीम सुरू केली. या तपासाच्या अनुषंगानं घटनास्थळ व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजही तपासले. शिवाय तांत्रिक बाबींच्या व गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी आरोपींचा लवकरात माग काढला आणि गुन्हा घडल्यापासून अवघ्या चार तासातच विजय बाबा शिंदे, समाधान सिदा गोरड, प्रवीण सुरेश गोरड, करण नवनाथ गोरड, विशाल महादेव नलवडे व अक्षय महादेव गोरड या आरोपींना अक्षय सोनवणे यांनी ताब्यात घेतलं. गुन्ह्यात लुटलेल्या सर्व मुद्देमालासह आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली तलवार, कोयता आणि बंदूक ही हत्यारं सुद्धा त्यांनी ताब्यात घेतली. तसेच गुन्ह्यात वापरलेली वाहनही जप्त करण्यात आली. ही कामगिरी अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, सुभाष भोसले, भगवान सजगणे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, श्रीकांत सुदीक, अभिजित भादुले, सतीश जाधव, महावीर कोकरे यांनी केली. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा अवघ्या चार तासात उघडकीस आणल्याबद्दल म्हसवड पोलिसांच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, म्हसवड.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये काल दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, दरोड्याची अ, तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीचं स्वरूप असं होतं की यातील जे तक्रारदार आहेत यांना काही अज्ञात पाच ते सहा लोकांनी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील सोन्याची चेन, रोख रक्कम ही अ, दरोडा टाकून अ, यातील आरोपी घेऊन गेलेले होते. या आरोपींनी हा गुन्हा करताना अ, तलवार, कोयता, त्याचबरोबर अ, पिस्तूलचा वापर केलेला होता. त्यांच्यासोबत दोन वाहने होती. सदरच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ माननीय वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरवून यातील सर्व सहा आरोपींना आम्ही या गुन्ह्याच्या तपासकामी तात्काळ अ, ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. यातील आरोपींची नावे ही विजय बाबा शिंदे, करण नवनाथ गोरड, प्रवीण सुरेश गोरड, समाधान सीदा गोरड, विशाल महादेव नलवडे, अक्षय महादेव गोरड अशी असून हे सर्वजण माण तालुक्यातील आरोपी आहेत. या आरोपींचा पूर्व इतिहास सुद्धा गुन्हेगारी अ, स्वरूपाचा आहे. या आरोपींनी या तक्रारदार यांना लुटल्यानंतर त्यांच्याकडील सोन्याची चेन तसेच अ, यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली सर्व हत्यारे या आरोपींकडून आम्ही अ, हस्तगत केलेली असून या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला संपूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. ही हा गुन्हा उघडकीस अ, आणताना अवघ्या तासामध्ये अ, अवघ्या चार तासामध्ये या आरोपींना आम्ही अटक करून संपूर्ण ही कार्यवाही केलेली आहे. सदरची ही संपूर्ण कार्यवाही ही सातारा जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आदरणीय वैशाली कडूकर मॅडम, त्याचबरोबर डीवायएसपी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. धन्यवाद.